आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
संसारात धार्मिक सत्संगाचा अवलंब करून आनंदमय जीवन जगत असताना सनातन हिंदू राष्ट्राच्या प्रगतीसाठी प्रत्येकानं कार्य करावं, असं आवाहन नाशिक इस्कॉन मंदिरचे प्रचारक जानकीनाथ प्रभूजी यांनी केलं आहे. सटाणा येथील परशुराम नगर गणेश मंदिर आवारामध्ये सत्संग प्रवचन कार्यक्रम अंतर्गत आनंद की खोज या विषयावर प्रवचन करताना प्रभूजी बोलत होते. राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचं पूजन प्रभूजी, द्वारकाधीश साखर कारखान्याचे अध्यक्ष शंकरराव सावंत, उपाध्यक्ष चंद्रकला सावंत, कैलास सावंत, धीरज माखीचा, संदीप सोनवणे, अरुण भामरे यांच्या हस्ते करण्यात आला. कलियुगात प्रत्येक मानव आनंद मिळवण्यासाठी रात्रंदिवस परिश्रम करत आहे. त्यामध्ये नेमके हिंदू म्हणजे कोण? जसे मुस्लिम कुराण आणि ख्रिश्चन बायबल वाचतो, त्यानुसार जीवन जगत असतो. त्याप्रमाणे हिंदू समाजानं भागवद्गीता, रामायण यांचं पठण करून सनातनी हिंदू धर्म एकतेची मशाल कायम ठेवावी, असं सांगून भगवान श्रीकृष्ण यांचा नामजप करून एकत्र कुटुंब पद्धत, शुद्ध शाकाहार, गोपालन, पर्यावरण रक्षण, योगा, प्राणायाम करून प्रत्येकाने स्वयंपाकगृहातून भगवंताला भोग लावून नित्य कर्मसेवा कशी करावी याबाबतही प्रभूजी यांनी सविस्तर माहिती दिली आहे. शंकरराव सावंत, कैलास सावंत, अरुण भामरे यांनीही धार्मिक कार्यक्रमाचा प्रचार व प्रसार व्हावा याबाबत मनोगत व्यक्त केलाय. नाशिक, मालेगाव, सटाणा परिसरातील संकीर्तन टीम, इस्कॉनचे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.